नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हा मी माझा पहिला ब्लॉग शूट करत आहे आणि पहिला ब्लॉग म्हटलं की देवदर्शनाहून चांगली गोष्टच नसेल. मग आम्ही साऊथ इंडियामधील जे एक फेमस मंदिर आहे त्याचं नाव आहे श्री Murugan Swami temple, तिथे आलेलो आहोत. आणि आज मी तिथला परिसर तुम्हाला दाखवते. आणि विशेष म्हणजे ही मुरुगन स्वामी मंदिराची एकशे शेहेचाळीस फूट उंचीची खूप अशी मोठी मूर्ती आहे जी त्याची जी माहिती आहे मी तुम्हाला बा थोड्या वेळाने सांगेनच, पण इथला परिसर मी तुम्हाला दाखवते. इथं आम्ही सध्या पार्किंगमध्ये उभे आहोत आणि मुरुगन स्वामीचं मंदिराचं थोडंसं तुम्ही बघू शकता, ही मूर्ती आहे. आता आपण तिथे जाणार आहोत. टेम्पलमध्ये जात असताना दोन्ही बाजूला अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत आणि तुम्ही बघताय की ही
मंदिरात आत जाताना बाहेरच आम्ही देवासाठी फुलं घेतली. त्यानंतर आम्ही आत गेल्यानंतर तिथं खूप वेगवेगळे स्टॉल होते. त्याचप्रमाणे फूड स्टॉल, काही लहान मुलांची खेळणी वगैरे, देवाचं साहित्य असं वेगवेगळे स्टॉल होते. प्रत्येक साऊथ इंडियामध्ये ना प्रत्येक मंदिराच्या एका बाजूला असं, मला माहीत नाही त्यांचं ट्रेडिशन काय आहे, पण ना दिवे लावले जातात. एखादी काहीतरी आपली इच्छा असेल ना, त्या इच्छा व्यक्त करून देवासाठी ना तिथं ते दिवे लावले जातात. किती पण असं आपल्या मनानुसार आपण किती पण दिवे लावू शकतो. प्रत्येक मंदिरामध्ये असतंच. तिथं पुढं गेल्यानंतर ना एका ठिकाणी त्यांचा ना ग्रुप होता, तिथं डान्स चाललेला, म्हणजे काहीतरी ट्रेडिशनल सॉन्गवरती त्यांचं प्रॅक्टिस चालू होतं. थोडा वेळ आम्ही ते पाहिलं आणि नंतर लक्षात आलं की खूप गर्दी होणार आहे. चार नंतर खूपच गर्दी होते तिथं, कारण खूप बसेस असतात तिथं जाण्यासाठी फक्त मंदिरात. मग म्हटलं आता आपण तिथं रांगेत जाऊन उभे राहूया, कारण जास्त त्यावेळी गर्दी नव्हती. ही बघू शकताय विशाल अशी एकशे शेहेचाळीस फूट अशी
ही दर्शनाची रांग आहे.
देवाचं दर्शन झालं का आर्याचं चालू झालंय. इथं खूप सारे स्टॉल आहेत जिथं खेळणी आहेत, खूप काही वस्तू आहेत, देवाचं सामान पण आहे.
या टेम्पलविषयी सांगायचं झालं तर salem पासून चाळीस किलोमीटर अंतरावरती muthumalai या टेकडीवरती ही मूर्ती उभारण्यात आलेली आहे. मलेशियामध्ये बूट लेण्यामध्ये देखील मुरुगन स्वामी यांची मूर्ती उभारलेली आहे, परंतु तेथील मूर्तीपेक्षा सहा फूट एक्स्ट्रा उंचीची ही मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही गेलो मुन्यापन स्वामी टेम्पलला. तिथं रविवारी तर खूप जास्त गर्दी असते, इतर वेळीही असते, पण रविवारचं तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे. इथं गाड्या पूजासाठी पूजा करायला घेऊन आलेले असतात लोकं. त्याचप्रमाणे लहान मुलांना आवर्जून आणलं जातं. काही दृष्ट बाधा असेल ना तर इथं घेऊन लहान मुलांना ना लोकं घेऊन येत असतात. आम्ही पण प्रत्येक रविवारी मुलांना घेऊन जातो तिथं. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि विशेष म्हणजे इथं देवाला अभिषेक दारूचा घातला जातो आणि प्रसादही दारूचा चढवला जातो. मी माझा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला माझा फर्स्ट ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.